नमस्कार मंडळी, आज मी काही कामानिमित्त लासूर स्टेशन या गावाकडे जात असताना अ, रांजणगाव पोळ या ठिकाणी मला अशा प्रकारचे रथ दिसले आणि साईबाबांचे हे रथ होते आणि अ, जात असताना इथं थांबलो होता आणि मंडळीची इकडे ह्या साईडला प्रसादाचा कार्यक्रमसुद्धा चालू आहे आणि म्हटलं एकदा थांबून इथे काही लोकांसोबत चर्चा करून नेमकं काय. तर हे आ- इथं ज्यावेळेस मी पब्लिकसोबत बोलत असताना मला असं समजलं की साईबाबांची पालखी जशी आपण आपण ज्यावेळेस बघतो की अ, पंढरीचीच पालखी होती जी आपण अ, पंढरपूरला ही जात असती, तर अशा प्रकारे एक साईबाबांच्या दर्शनासाठी जाणारी ही पालखी आहे. तर ही पालखी जात आहे आणि अ, आपल्यासोबत इथले काही मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की नेमकी संकल्पना काय आहे. आपल्यासोबत अ, काका आहे जे की या अ, पालखीचे अध्यक्ष आहेत. अ, काका, नाव सांगा तुमचं.
माझं नाव दीपक संतोष ठाकूर आहे. मी मूळचा राहणारा नंदुरबारचा आणि इथं अ, कामधंद्यासाठी व्यवसाय म्हणजे इथं आता व्यवसाय चालू केलेला आहे, लेबर कॉन्ट्रॅक्टचा चालू आहे.
तर तुमची जी पालखीची सुरुवात आहे ती नेमकी कशी झाली होती, म्हणजे आता किती दिवस झाले, कधीपासून याची सुरुवात झालेली?
आमचे आता पालखीला चालू होऊन आता हे अकरावं वर्ष आहे. आमची मेन संकल्पना अशी होती की आपली जी हिंदू संस्कृती आहे, ह्या संस्कृतीमध्ये पाश्चात्य संस्कृतीचा अ, म्हणजे एकमेकाला ती जोडली जाऊ राहिली. तर आम्ही असा विचार केला की एकतीस डिसेंबर हा जो सण आहे, हा सण आपण म्हणजे पाश्चात्य संस्कृतीमध्ये कसं आहे, दारू पिऊन अ, म्हणजे म धिंगाणा करून अ, ते केला जातो, राबवला जातो. तर आम्ही त्याच्यामध्ये असा विषय घेतला की आम्ही असा विचार केला की जेणेकरून संघ त्या संस्कृतीमध्ये आपली स हिंदू संस्कृती आहे, साईबाबाच्या दर्शनाला जाऊन साईच्या सानिध्यात राहून साईंच्या मस्तीत राहून, कारण की लोक दारू पिऊन संघाची दारूची जी मस्ती आहे त्याच्यापेक्षा साईची जी मस्ती आहे त्या मस्तीला खूप महत्त्व आहे. आणि त्या महत्त्वाच्या अनुषंगाने आम्ही अ, शिर्डीची साईबाबाची पालखी चालू केलेली आहे. त्याच्यामधून आम्ही एकच विचार केला की एक मनुष्य सुधारला तरी आमची जी साईबाबाची जी पालखी आहे ती सफल होईल, ह्या उद्देशाने आम्ही साईबाबाची पालखी चालू केलेली आहे.
तर काकांनी जसं सांगितलं की अशी अ, एक वारकरी संप्रदाय म्हणून खूप अनाधिक काळापासून लागलेली ही परंपरा महाराष्ट्राला आहे. पण आताचे जे एकतीस डिसेंबर निम अ, जे सण उत्सव म्हणून बाहेर आपण साजरा करतो, हे असं न करता आपल्यासोबत काही युवक अ, पिढीसुद्धा आहे. युवक म्हणतो ना की आपण काही गोष्टीत वाया गेलेले, समजा काही ठिकाणी असं आले, तर आपल्यासोबत काही युवक सुद्धा आहे. तर नेमकं युवकांच्या काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, नाव काय तुमचं?
माझं नाव सुशांत विजय चौधरी आहे. सर्वप्रथम सर्वांना ओम साईराम. जसं की साईबाबा पालखीमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व युवा पिढी जी राहते ना, तरुण मंडळी सगळी सहभागी झालेली आहेत आमच्या पूर्ण ओम साईनगरमधनं. दरवर्षी आम्ही ओम साईनगरमधून पालखी सोहळा काढत असतो. तीस बारा दोन हजार चोवीस ते दोन एक दोन हजार पंचवीस हे आपलं पालखीची रूपरेषा आहे.
थर्टी फर्स्ट आम्ही हॉटेलमध्ये न साजरी करता साईबाबाच्या पालखीच्या सोहळ्यामध्ये आनंदात सगळे युवा तरुण पिढी साजरी करत असतो दरवर्षीप्रमाणे. खूप आनंद वाटतो, खूप जल्लोषात आम्ही सगळे तरुण पिढी सहभाग घेतो आवर्जून सगळे. आता हे आमचं दरवर्ष अकरावं वर्ष आहे, खूप आनंद वाटतो.
तर तसं <clears throat> दादांनी सांगितलंच आपल्याला की अकरा वर्षापासून ही आपल्यासोबत अजून काही तरुण आहे. काय सांगशाल पालखीत अं, तुम्ही इतक्या दिवस समोर या, अं, पालखीत तुम्ही इतक्या दिवसांपासून येतात समजा आणि जातात, काय अनुभव काय हो एकंदरीत इतका दिवस तुम्ही अं, गेला अकरा वर्ष म्हणतात, अकरा वर्षाचा एक एकंदरीत सगळा मिळून अनुभव काय तुमचा, काय सांगशाल?
बरोबर बरोबर. अनुभव सांगायचं ठरलं म्हणजे एक अ, जे देवाच्या चरणी जे आपण मस्तक लीन करतो ते एकंदरीत न करता आजपासून ते चार दिवस त्याच्या क- म्हणजे अ, कायम त्याच्या सहवासात राहणं, ओम साईरामाचा गजर करणं, ते पायी चालणं, सगळं दुःख देह भान सगळं हरपून माणूस जे विचार करत ते चालत असतो. सगळं उद्योग व्यवसाय तुमचं जे काही असेल, रोजचं जे तुमचं अ, नियमावली जी जी असेल ती सगळं साईडला सोडून एक अ, म्हणजे देवाच्या नामस्मरणात चार दिवस घालवणं आणि इथून पुढं हे चार दिवस जर दिंडीसाठी जर दिलेत, एक अनुभव सांगतो एक, तर तीनशे पासष्ट दिवसाचं वर्ष आहे आपलं, त्याच्यातून तीनशे एकसष्ट दिवस तुमचे सुखरूप जाणार, ही गॅरंटी आपली.
तर जसं की दादांना सांगितलं की तीनशे एकसष्ट दिवस जे आपले सुखरूपच जाणार आहे असा अनुभव आहे. आणि भक्तीत अ, तल्लीन झालेले हे सगळे अ, भक्तगण आज आपल्यासोबत आहे. तर काय सांगशाल काका, आता तुम्ही तुमचं वय काय?
माझं फोर्टी एट.
फोर्टी एट वय आणि इथून समजा जर चालायचं झालं तर एक दीडशे किलोमीटर अ, शिर्डी आहे इथं आपल्या ज्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरपासून दीडशे किलोमीटर. तर काय ह्या वयामध्ये कसं काय अनुभव काय तुमचा, काय सांगा?
या वयामध्ये शरीराचा थकवा वगैरे कधीच जाणवत नाही आम्हाला. आम्ही चार दिवस चालतो ना, आम्हाला असं काहीच वाटत नाही की बा आम्ही पायी चाललेलो आहे असं. म्हणजे एकदम सुखरूपमध्ये साईबाबा असं ते करत नेतो की एकदम आनंदामध्ये आम्ही हसत खेळत नाचत डोलत साईबाबाचं भजन करत पूर्ण चार दिवसाचा टूर हा सक्सेस करत असतो आणि कुठलीच अडचण येत नाही आम्हाला, कोणतीच नाही.
आपण वापस अध्यक्षांकडे जाणार आहोत. तर काका, का जे आपलं प्रसादाचं नियोजन आहे, जे जेवणाचं नियोजन आहे, त्यात काय अडथळा येतो का? क- कसं नियोजन कसं केलेलं आहे, काय सांगशाल?
आम्ही अ, पालखीच्या ज्या वेळेला एक एक महिना अगोदर आम्ही पहिले रूपरेषासाठी इथं अ, शिर्डीला जाऊन सर्व रूपरेषा करतो. त्याच्यामध्ये जर कोणाच्या पंक्तीचं याचं त्याचं जर नियोजन कॅन्सल होत असेल तर मग त्या पद्धतीने आम्ही पंक्तीचं नियोजनची पूर्ण रूपरेषा करून मग सर्वांचं मग एक बॅनर तयार करतो की बाबा अ, नाश्ता कोणाचा राहील, जेवण कोणाचं राहील, दुपारचं दुपारचा संध्याकाळचा चार वाजेचा चहा कोणाचा राहील, संध्याकाळचं जेवण, त्याच्यानंतर मुक्काम, मुक्कामात मग ती सर्व व्यवस्था आम्ही अ, पाहत असतो.
असं.
मुक्कामाची जी व्यवस्था आहे तीन दिवसाची, ती नेमकी कशी केलेली, काय सांगतो?
मुक्कामाची व्यवस्था, कारण की आमच्या वार याच्यामध्ये जे पालखीमध्ये जास्तीत जास्त महिला असते, ऐंशी टक्के महिला आहेत. तर महिलांचं कसं आहे मग विचार करून की थंडीचे दिवस आहेत म्हणून आम्ही मुक्कामाच्या अशा जागा निवडलेल्या आहेत की ज्या ठिकाणी महिलांची योग्य पद्धतीने सोय होईल. आता जसं दाक्षिणा देवीचं दाक्षिणा देवीचं मंदिर आहे, तर त्या ठिकाणी मस्तपैकी चाळीस बाय चाळीसच्या रूमा आहेत. म्हणजे त्या रूमांमध्ये महिलांना झोपण्याचं, त्याच्यानंतर बाथरूमला टॉयलेटला काही प्रॉब्लेम येणार नाही याच्यासाठी सर्व व्यवस्था केलेली असते तिथं. त्या आणि दाक्षिणा देवीच्या मंदिराच्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट आहे आणि त्या पद्धतीने आम्ही व्यवस्था केलेली आहे.
आणि एकंदरीत जर बघायला गेलं अ, तर सुरुवात तुमची अकरा पूर्व वर्षापूर्वी झालेली आहे असं तुम्ही मला बोलता बोलता का सांगितलं. तर अकरा वर्षाची जी भक्तगणांची संख्या होती आणि आताची जी संख्या आहे याच्यामध्ये काय बदल दिसला तुम्हाला?
आम्ही पहिल्या वर्षी फक्त दहा अकरा लोक होतो, पण मग नंतर दरवर्षी आम्ही वाढत गेलो. तर आज अशी कंडिशन आहे दोन अडीचशे तीनशे अडीचशेपर्यंत लोकसंख्या आहे आणि दरवर्षी असंच वाढत आहे. आणखीन आम्ही म्हणजे कोरोनाच्या वर्षी सुद्धा आम्ही दहा लोक अकरा लोक गेलो होतो. ज्या दिवशी म्हणजे ज्या वेळेला कोरोना चालू होता तेव्हा सुद्धा आम्ही आमच्या पालखीला खंड नाही ठेवला.
खंड नाही केलं.
तर जे तुम्ही सांगतात सा- आत्ता बोलता बोलता काका मला बोलले की जसं व- वारी असती, पंढरीची जी वारी असती, तशीच आम्ही एक साय साईंची वारी काढली. याच्या मागं न नेमकी संकल्पना काय होती हो? नेमकं सुरुवात कशी झाली होती? बोला तुम्ही, बोला ना.
आता आमचे हे जे बंधू आहेत, दहा वर्षाआधी यांचा विषय असा होता की हे पूर्ण पाश्चात्य संस्कृतीमध्ये तेही झालेले होते, विलीन लीन झालेले होते. पण आज अशी कंडिशन आहे की बाजीच्या सानि आशीर्वादाने आज त्यांची दारू पूर्ण झिरो झालेली आहे.
आज बाबाच्या आशीर्वादाने खूप
परिवार एकदम बेस्ट पैकी चालू आहे त्यांचा. असे आमच्या इथं कमीत कमी असे असे मोजता मोजता येणार नाही एवढे लोक आता झालेत की जे दारू पूर्ण झिरो करून टाकली आहे.
हा.
आणि रोज सकाळ संध्याकाळ बाबांची आरती, पूजा, सेवा सर्व टोटल आता सर्वांचं चालू आहे आणि या पद्धतीनं आता ओके चालू आहे सर्वांचा परिवार.
बाबांची सेवा हेच आमचं
जसं की दादांनी सांगितलं की काकाची पूर्णपणे पाश्चात्य संस्कृतीत होते, दारू होती, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी होत्या. तर ह्या गोष्टीतून मोकळं झाल्यावर जेव्हा तुम्ही बाबांच्या चरणी झाली, विलीन झाली, त्याच्यानंतर तुमच्या या सगळ्या गोष्टी सोडल्या अशा काकांनी मला सांगितलं. तर काय सांगसाल आता, काय आता कसं वाटतंय, तुमचा स्वतःचा पर्सनल ओपिनियन काय?
खूप चांगलं वाटतं, खूप आनंद वाटतो. हे चार दिवस असे वाटतं की खूप बाबांच्या सेवेत असं वाटत नाही की आपण हे, खूप आनंद वाटतो.
आ, असंच आपण अजून काही लोकांना बोलणार आहोत. तर अ, काका आज आपल्यासोबत आहे. काका, अ, काय वय काय तुमचं?
माझं साठ.
साठ वर्ष. तर साठ वर्ष आता कि अ, किती वर्षापासून तुम्ही या वारीमध्ये येता?
अं, अकरा वर्षापासूनच वारी.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून सुरुवात.
सुरुवात सुरुवातीपासून वारीत. काय हो काका अनुभव काय काय सांगसाल एक नेमकं?
अनुभव काहीच नाही, बाबासाठी आम्ही चार दिवस देतो आणि मग बाकी आमचा धंदा गाडी धंदा आहे, त्याच्यासाठी चार दिवस देतो बाबासाठी.
हा. हा.
जसं की काकांचं गाडी आहे स्वतःची, ते चार दिवस साईबाबांसाठी गाडी देत असतात त्यांचीवाली स्वतःची पालखीसाठी.
हा.
यांची पण
असे सगळे जे गाडीवाले राहता, अ, समजा जेवण करणारे, अन्नदानवाले, खूप असं साईबाबा सगळं करून घेतो आमच्यासाठी <laughs> असं म्हणता येईल ना.
काय आम्ही म्हणजे खर्च नाही आम्हाला, हे जेवण दिलं आम्हाला.
बस बस.
एकंदरीत आपण बघूया आता ह्या साईडला आता प्रसादाचा कार्यक्रम झालेला आहे आणि अ, प्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर इथं काही भरपूर महिला आहे. आपण अ, काही महिलांसोबत या या बाबतीत चर्चा करणार आहोत. नेमकं काय आहे की सध्याची परिस्थिती, जी परिस्थिती महिलांसाठी खूप, महिला सुरक्षेसाठी खूप वाईट झालेली आहे आणि तीन दिवस राहणं म्हणजे आपल्यासोबत अ, भरपूर अशा महिला अ, की काकांनी बोलतानाच सांगितलं की बाबा आमच्याकडं अ, भरपूर संख्या ही महिलांची आहे, तर तीन दिवस घर सोडून महिलांनी राहणं नेमकं आ- आता आपल्यासोबत अ, ताई, ताई नाव काय तुमचं?
माझं नाव मंगल सोमीनाथ राऊत, डोणवाडा, साईनगर.
कुठून आलात? तर काय सांगसाल, अ, हा जो तीन दिवसाचा तुमचा अनुभव आहे, या अनुभवाबद्दल काय सांगसाल?
खूप छान वाटतं, चांगलं वाटतं, एकदम भारी वाटतं, मस्त. अं, शेतीचं समजा वर्षभर काम करायचं आणि हे तीन चार दिवस वेगळाच आनंद असतो की
अ, <clears throat> तीन अ, आता तुम्ही जसं सांगितलं की वेगळाच आनंद आहे, नेमकं काय हो, सगळा परिवार अ, परिवार सोबत आहे का कसं आहे?
अं, नाही, मुलं घरी आहेत, आम्ही दोघं सोबतच आहे, पण अं, चांगलं वाटतं, एक ओढ लागती की आपण समजा काम करून सुद्धा देव पण करू शकतो, करतोच समजा, देवाकडे जाण्याची ओढ लागती, परत जावंसं वाटतं.
हा.
आता तीन वर्षापासून येते मी, तर दरवर्षी जावं वाटतं. पायी चालतोय आम्ही, दमतोय, पाय पण खूप दुखते, पण तरी पण जावंच वाटतं, चालावं वाटतं.
आता हे कितवं वर्ष आहे तुमचं?
हे माझं तिसरं वर्ष आहे.
तीन वर्षात असं कधीच वाटलं नाही की यार यावेळेस थांबून जावं म्हणून पुढच्या वेळेस अ, करू, काय काय सांगसाल याच्याबद्दल?
नाही, असं कधीच वाटलं नाही. असं दरवर्षी ओढ लागते की आता आपल्याला जायचंय, शिर्डीला जायचंय. समजा पंधरा दिवसापासूनच असं हे असतं की आता आपली जाण्याची वेळ आली आहे, तारीख आली, आता आपण शिर्डीला जाणार आहोत.
हम्म. हम्म.
तर चांगलं वाटतं. सगळं बायांचं पण एकमेकींना फोन चालू असतो, तुम्ही जाणार, आम्ही जाणार, चला सगळे चला, एकमेकींना सांगतो समजा चला, चा- असं म्हणजे छान वाटतं.
आपल्यासोबत आजी, अरे आजी तुमचं वय काय?
वय काय पासष्ट.
पासष्ट वर्ष. पासष्ट वर्षाच्या आजी आज आपल्यासोबत आहे, ज्या दीडशे किलोमीटर चालत जाणार आहेत. तर आजीसोबत, आजी काय अनुभव आहे हो एकदा एकंदरीत तुमचं वय एवढं आहे पासष्ट वर्ष, आता जर बघायला गेलं तर चाळीस वर्षाचा मुलगा सुद्धा किंवा तीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा मुलगा सुद्धा चालू शकत नाही, इतका चालू शकत नाही. तर तुमचं एवढं वय असून काय कस काय जमतं, कस काय एवढं
जमतंय ना आपल्याला, तर आपले पाय चलत येत तर चलावं. जशी पाय बसले ते चालता येते का? चालता येत नाही ना. मग
कितवं वर्ष आहे तुमचं?
आता हे झालं तर पाच वर्ष आहे.
बापरे, म्हणजे वयाच्या साठव्या वर्षापासून तुम्ही सुरुवात.
हा चालते.
हा.
हा अकरा वर्ष झाले या दिंडीला, पण पाच वर्ष झाले मी येते.
तर
हा.
एकदम म्हणजे भक्तीत तल्लीन झालेल्या अशा आई पण आपल्याला साठ पासष्ट वर्ष म्हणजे मित्रांनो जोक नाही आहे, पासष्ट वर्ष आपल्यासोबत. आपण काकाकडे वापस जाणार. क- काका, अं, तुम्ही बोलता बोलता मला असं बोलले की अं, तुम्ही एक मला हे सांगितलं की एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तर हे नेमकं काय, कशाहून तुम्ही बोलले आणि काय काय सांगसाल त्याच्यावर?
कारण की कसं आहे, एकमेकाला अं, ते करून घेणं, सांभाळून घेणं, बाबांनी पहिल्यापासून सांगितलेलं आहे की अं, बाबांनी काय म्हटलेलं आहे की तुम्ही मला, बाबांचं असं म्हणणं आहे की गोरगरिबाला मदत करा, जो भुक्याला आहे त्याला भाकर द्या, जो पाणी म्हणजे ज्याला पाण्याची तहान लागली त्याला पाण्याची तहान ज्या- ज्याला लागलेली भिकाऱ्याला मदत करा. तर आम्ही हा विचार करतो सर्वजण एकमेकास सहाय्य करू, म्हणजे जो समोर समोरचा जो व्यक्ती आहे, आम्ही भिकारी आहेत, बाबांना काय म्हणतो आम्ही भिकारी आहेत, तर आम्हाला भिकारी आहेत तर आम्हाला भिकारी राहू द्या, तुमची जी वर्षाव आहे, जो तुमचा जो त- याचा अं, प्रेमाचा जो वर्षाव आहे तो आमच्यावर कंटिन्यू चालू राहू द्या असं म्हणतो आम्ही.
एकंदरीत अ, प- अ, म्हणजे अ, यांच्या सगळ्यांच्या भक्तगणांच्या बोलण्याहून मला असं कळालं की बाबा अ, की जी पाश्चात्य संस्कृती आहे, त्या पाश्चात्य संस्कृतीच्या बाहेर जाऊन एकतीस डिसेंबर ही त्यांनी वेळ आणि तारीख निवडली की द- दारू पुड्या ह्या सगळ्या सोडून असे काहीच जण असे यांना असं सांगितलं. तर अशा <clears throat> भक्तगणांना बघून खरंच खूप भारी वाटतंय. अ, आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. अ, काकू, नाव काय तुमचं?
चंद्रकला चौधरी, चंद्रकला निलेश चौधरी. आम्ही संभाजीनगरहून आहे. आम्ही दरवर्षी दिंडीला येत असतो. लहान लहान मुलं हे बाकीचे.
किती वर्षाचं मुलं, मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा सात वर्षाचा आहे, मुलगी पाच वर्षाची आहे.
काय अशी भीती वगैरे वाटत नाही का बरं, काही इतकी मुलं घेऊन जायचं म्हटल्यावर असं काही वाटत?
नाही, काहीही भीती वाटत नाही आम्हाला.
आणि एकंदरीत बघतो की आत्ताचं आपलं सरकार स्थापन झालंय हा, आणि एकंदरीत अ, सर्व शेतकरी किंवा कामधंदे या ठिकाणून, तर बाबांना काय साकडं काय मागणार आहे? काय सांगशाल का?
बाबाला साकडं एवढंच का आम्हाला सुदबुद्धी दे, चांगला मार्ग दाखवू दे सगळ्याला, म्हणजे धरून सवरून जितके आता पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षात आम्हाला अजून पुढचा बी मार्ग चांगला दाखवू द्या, हे एवढं मागणं आहे आम्हाला बाबांना, एवढं साकडं घालणं.
तर आपण जे सांगतोय की काय अ, काकू, काय शेतक सरकारकडून नेमकं मागणी काय?
शेतकऱ्यांच्या मालाला भाव वाढवणं पाहिजे. आणि आम्ही रांजणगाव शेनपुंजीमधून सतत अकरा वर्षापासून दिंडीला येतोय आणि आमचे अध्यक्ष ठाकूरभाऊ ये हे पण सगळ्यांना असं व्यवस्थित सांभाळून आणता आणि आमचं तीस तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत असं नियोजन करता, पाण्यावाल्याला पाणी, गोळीवाल्याला गोळी, सगळं सगळं व्यवस्थित जेवणाचं त्याचं सगळं नियोजन करता. आणि विशेष म्हणजे जे पोरं आमच्या ओमसाईमध्ये जे बाकीचे पोरं फिरतात त्यांना म्हणजे डायरेक्ट दिंडीला घेऊन येतात की त्यांनी एकतीस डिसेंबरला कुठंच न जाता फक्त बाबाच्या दर्शनाला यायला पाहिजे अशी त्यांची इच्छा राहते. आणि तशीच आम्हाला दरवर्षी यावं, दरवर्षी साईबाबाच्या दर्शनाला यावं अशी सद्बुद्धी द्यावी ही साईबाबा चरणी प्रार्थना करते.
पण शेतकरी अ, म्हणून काय सांगसाल की काय वाटतं?
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
शेतकऱ्याची अपेक्षा अशी आहे की जे माल आहे, जे शेतकरी जे कष्ट करतात, राबवतात, त्याचा जो मूळ भाव आहे तो भेटायला पाहिजे. आम्ही आता हे अकरावं वर्ष आहे आमचं. आम्ही ओमसाईनगरामधून अ, सांप्रदायिक पद्धतीने दिंडी काढतो. त्या दिंडीमध्ये आम्ही सर्वांना सहभागी करून व्यवस्थितरित्या बाबाच्या कृपेने आम्ही जातो आणि येतो. आम्हाला कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही. आमची जी श्रद्धा आहे ती कंटिन्यू आम्ही आम्ही टिकवतो. महिला मंडळ, पुरुष मंडळ, छोटे मुलं पण असतात आमच्यासोबत. सांप्रदायिक पद्धतीने आम्ही जातो.
एकंदरीत आपण बघितलं, भक्तगणांच्या अपेक्षा बघितल्या, भक्तगणां काय बोलले आपण ते पण बघितलं. आ, अशाच अ, नवनवीन आणि युनिक अपडेटसाठी बघत राहा Sattakaran. व्हिडिओ जर्नलिस्ट यश पवार सोबत मी किरण साखळे, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.